मग आज गटर आमुष आहे. आता संध्याकाळी ना बाबा कुठं पिऊन यायच्या अगोदर मी त्या बाबाला सांगून देते का काय मटण बिटन असेल ना घरीच घेऊन ये, बाकीचं पाहू. मग इथंच घरी स्वयंपाक पाणी करू, इडं इडं मस्त हे करता येईल. ही खाट इनायला द्यायची होती, ती इनायची राहून गेली बाई. काय करावं आता, लईच रागोडं झाला ना. किती पसारा झालाय, काय धूळ काय काय नाही.
काय काय करू राहिले?
अहो काय नाही, या झाडून काढते ना, किती घाण झाली.
हा.
ही झाडून काढते ना, किती घाण झाली.
हा का?
हा ना. मी काय म्हणते, आज काय नियोजन तुमचं?
हा. आज काय म्हणलं, बाहेरच जेवलं असतं म्हणलं.
बाहेर?
हॉटेलला.
नाही नाही नको, हॉटेलला लय पैसे जाते बाई.
अगं गटर आमचे आज आज लोक पाहिजे नव्हते तुटून पडले, हॉटेलला जागा व्हाय ना बसायला.
हा. नको नको, हॉटेलला नको.
हा.
मला माहिती तुम्ही हॉटेलला गेले ना लय म्हणजे लय रागुडा करते आणि लय तमाशा करते.
हा.
जरा येऊन फोन तुमच्या जवळ राहू द्या, कुठं पडतो तुमचा फोन, तुम्हाला ध्यान राहत नाही.
बर.
हा.
काय तुला लागत होता ना बोलायला, कोणाशी फोन करायचा होता ना तुला?
नाही, मी लावले माझ्या आईला फोन.
तुझ्या लावला का?
हा.
काय बोलले तुझे?
काय नाही, मी तिला म्हणलं.
तिला नाही ना बोलायला गटर आमच्याला.
तिला काय आलं, तिला काय तुम्ही सांग 10 रुपयाला बसायचंय का?
तिला नको बोलू, आईला ते असं जनावर दिसतंय ना भो, ती पाहिली का माय हाड.
म्हणजे माझ्या आई जनावर आणि तुमच्या आई काय म्हैस का काय?
नाही नाही, तुझे पाहिले का?
हं.
का मला इकडं डायरेक्ट हेच होतंय.
काय होतं?
अजिबात नाही.
हा.
तुझे नावच काढ ठोक माझ्यासमोर.
बरं सर, काय असेल दर्शक इकडं.
बरं का?
हा.
तुझे नावच काढ ठोक माझ्यासमोर.
बरं, मी काय म्हणते, आता तुम्ही ना हॉटेलचं जाणं कॅन्सल करून टाका.
हा. हा, बोल. हा, अगं तू आता झाडाचं राहू दे, माशी बोल ग.
हा, मी काय म्हणत होते, हॉटेलचं आहे ना तुम्ही आता कॅन्सल करा.
हा.
मी काय करते आता, मस्त मसाला वाटायला घेते.
पाट्या वाटशील का?
हा, मस्त घरी ना मस्त कालवण आणि बाजरीच्या भाकरी करू.
हा. हा. बरं, मग बाजूला कर.
मस्त अशा हातावर भाकरी करीते.
हा, बाजरीच्या का?
हा.
बरं, मी काय म्हणतो, मग घरीच बनवायचं का मटण?
हा. हा.
बरं, किती आणू मला सांग.
आणा ना, आपल्या दोघा पुरतं 1 किलो, दोघाला अर्धा अर्धा किलो, पोटभर खाऊ.
हा का?
हा, आणि मी काय म्हणते, काही कोणा संगत जाऊ नका, दारू बिरू पिऊ नका. हा.
आयला तर बघ, मटण आणायला गेलं ना तर गावात गेल्यानंतर बघ कुणी कुणी जोडीदार भेटत नाही.
हा. नाही, तुम्हाला प्यायची आहे ना तर मी तुम्हाला इज्जतीत सांगायचे, तुम्ही घरी येऊन या, एक सोडून दोन क्वार्टर आणा.
हा. हा हा.
हा, घरी या, मस्त मी स्वयंपाक करते, तुम्हाला काय प्यायची घरात.
मग तू घेशील का थोडीफार?
नाही नाही, मी नाही पित.
हे कोणी आपल्या दोघांशिवाय कोणी दोघे मस्त पिऊ मस्त बाई.
नाही नाही, आपल्याला चालत नाही पहिल्यापासून, तुम्हाला माहिती आहे ना. मला या गोष्टीचा लय राग आहे, पण वर्षातून एकदा येतो हे सण, म्हणून मी तुम्हाला म्हणलं का तुम्हाला प्यायची तर तुम्ही प्या. आणि आता श्रावण महिना येणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला काही म्हणून नाही राहिले. हा, मग घेऊन या.
परत महिनाभर खाता नाही येणार.
हा, मग आता तुम्ही घेऊन या, तुम्हाला काय प्यायची ते प्या, घरातच प्या, घरातच खा आणि झोपून घ्या.
हा.
कुठं जायचं नाही, यायचं नाही, कोणत्या मित्राच्या कुत्र्याच्या नादाला लागायचं नाही.
नाही.
हा.
मग तू झोपशील ना?
हा, झोपल ना जेवण करून.
नाही तर मग नाही तर मग मला लावून झोपेल, तू जाय.
कुठं?
पार्टीला.
मी काय पार्टीला जाऊ?
मैत्रिणी संग.
नाही हो, ते आम्ही 31 डिसेंबरला करीत राहत होते.
31ला?
हा, 31.
तेव्हा मला दिसेल का मग त्यांच्या बरोबर?
हा, तवा नाही.
हा, तो मैत्रीण बरोबर.
हा. बाई, लय चावनाट माणूस आहे बाई.
<laughs>
म्हणजे पोरी जिडं असल्या तिकडे तुमचं जायचं राहतच का?
मला लय आवडत पुरी मध्ये एकत्र करायला ना.
हा. ते काय झालं माहिती का, देव आहे ना करायला गेला होता गणपती, पण झाला मारुती.
पार्टी. काय?
तुम्हाला पोरगीच बनवायला पाहिजे होती देवाने.
ते देवाने लय मोठी चूक केली का?
हा, मग पोरी मध्येच राहिले असते तुम्ही.
हा.
हा, मग घेऊ का आता मी मसाला वाटायला?
तू मसाला वाटून तयार कर.
हा, हे काय मी कांदे भाजून ठेवले अहो इडा.
हा, सरपण हे बाय.
मी चूल. हा.
सरपण पाहिजे.
हा हा, राहू.
हे बाय, हे सरपण पाहिजे तुला.
हा हा.
हा. याच्या होईल भाजी बिजी सगळी.
त्याच्यावर भाजी होईल.
हा.
पण मी काय म्हणते, ते चूल आहे ना, ती गाईनं पाडून टाकली.
हा. थोडी पाट खायची मावले बाय, लय वाचके राहिला का?
नाही हो, मा पाड आता मसाल्याच्या हात आहे, चिकट आहे.
हा, बरं, तू मसाला कर.
हा हा.
मग जातो मी, घेऊन येतो मटण.
हा.
हा.
1च किलो आणा बरं का, आणि लिंबा आणा येता येता.
अरे हा, पाय मसाला पुढे आणू का? मटण मसाला.
मसाल्याच्या पुढं तो याचा आणा बरं का, गोडा मसाला नका आणू मटन.
मग रामबंद आणू का?
हा, रामबंधू आणा.
हा, रामबंद मस्त राहतो है ना.
हा, तोच आणा, नाही तर तो सुहाना, सुहाना माझा.
सुहारणा का?
हा.
सुहाना, सुहाना.
हा, तोच तो.
सुहारणा नको म्हणू, सुहाना.
तुम्हाला ऐकायला फरक आहे, तुम्हाला ना बायाचेच नाव येते सुवारणा, तो सुहानाच म्हणले मी.
<laughs> आयला जाऊ दे, कशा मसालेवाले सुद्धा पाहिला कंपनीला कसं नाव ठेवले, बायचेच नाव ठेवले.
हा, ते तुमच्यासारखे चावनट नाही ना.
हा ना, हा मग.
हा, चला मग आता आहे ना मी घेते मसाला वाटून बर का.
हा. हा.
हा, तर मा एवढंच म्हणणं होतं, तुम्ही जावा आणि लवकर घेऊन येता.
हा. हा ना.
हा, मग आता मी ना काय करते माहितीये का, पटकन मसाला वाटीते.
हा. बरं, मग मला एखादा तास लागेल बरं का, कारण तिकडे लय गर्दी राहील आता मग मटण घ्यायला.
हा. हा, बरं बरं.
हा. हा, तो चालू दे. हा.
हा.
कांदे चांगले ठेस.
हा हा.
जाऊ का मग?
हा. बाई, त्या माणसाला आहे ना आता मी पाठवलं तर खरं, पण मग कसं आहे, माणूस लय बधीर आहे, त्याला कोणी भेटलं ते जातच. कुठं जाणार तर नाही ना? नाही जायचं. पहिले मटण आणून देईन, कारण की मी चांगला त्याला दबाव देईल आणि गोड बोलून समजून सांगेल. आज तर नाही जाणार ते कुठं, पहिले मटण आणीन, मग आता पाहू काय करायचं ते. मग आता मी स्वयंपाक करायला ते येतील तवर भाकरी घेते थापून. चला आता आवरू ते. आई, हे धुवायचं.
चला, आता आहे ना मटण बिटन घेतलं, दोन क्वाटरी घेतले संघ. एक तर बायकोने सांगितलं घरी आणून प्या. एक तर आज गटर आमुष आहे, माणसामध्ये बसू नका, नुसतं वाद वाद वात्या हे वात्या. त्यापेक्षा ना आज आहे ना बायकोचं ऐकतो. मस्त पैकी 1 किलो मटणही घेतलंय, दोन क्वाटरी घेतले. चला आता बायको मटण देतो बनवायला, भाजी बनवायला मस्त पैकी. निवांत जेवतो मस्त पैकी नवरा बायको आम्ही आता. मस्त गटर आमुषा साजरी करतो.
ए काजल.
हा, काय हो?
अरे बघ.
हा.
आणलं बघ.
आणलं का?
हा.
बरं झालं बाई आणलं. अहो, मी म्हणलं आता भांडे घासायला काढायचे, हे करायचं, त्याच्याऐवजी म्हणलं पत्रवाळाच काढून घेतला आज.
हा. अरे इस्ताऱ्यात कुठे जेवता येतं का मटणाचं कालवा? थाट थाट ठेवायचे म्हणजे रस्सा पेता येतो. हा, का इस्ताऱ्यामध्ये काय जेवता येतं का सांग बरं.
मग आता मग आता आहे ना, एक काम करू, याच भाकरी ठेवायला काम येईन कमीत कमी.
हा, मग भाकर ठेव त्याच्यात फक्त.
हा, ते आपल्या लग्नाचे आहे ना हो, कसं काय फेकायला जीव नाही होत ना, मा बापाने पैसे खर्चून आणेल ते.
हा, दर हे बघ. हा हा, ते बरं झालं.
हा, मग मी आले इकडे घेऊन, मी म्हणलं माझ्या
बरं जा घ्या, मटण आणलंय.
हा
त्याच्या बाय मला दोन क्वाटरी पण आहे.
हा हा.
हा. हा, तू आता काय बाकी राहील तवाला बनवायचं?
मग मसाला वाटून झाला, भाकरी थापून झाल्या चांगल्या, दोन तीन भाकरी थापल्या मी.
हा ना.
बस होती ना तेवढ्या, का अजून करू?
किती बाकी गेले?
दोन तीन.
ए बावलाटी, अजून दोन ते टाक.
मग हा का?
अरे मला लय भूक लागेल आता, काय सांगा.
म्हणजे सहा सात भाकरी तुम्ही खा, हा ना?
सहा सात, हा. हा.
बरं चालेल, मग अजून दोन तीन टाकून देते आता, कालवण आधी कडून घेते, मग दोन तीन गरम गरम टाकीन मी.
हा. हा, टाक म्हणजे व्यवस्थित.
हा हा, तुम्ही काय करते आता?
हा, आता मी ना, नाही नाही, मी थोडं गावातून जाऊन येतो.
तुम्ही बसा ना इकडं मग त्यावर. काय लाव?
अरे एक जणांनी बोलावलंय, त्याचंच काम आहे.
मटण किती आणलं तुम्ही?
1 किलो.
1 किलो आणलं, बस आहे ना आपल्याला तेवढं?
हा, आणि बस झालं दोघायला किती लागणार?
हा, मग आता तुम्ही तिकडं जाशाल, आता तुम्ही दारू बिरू आणून ठेवेल तुम्हाला, म्हणजे तुम्ही काय गावात जाऊन पिणार नाही?
हा. हा, इकडे क्वार्टर आणून ठेवलं. नाही नाही का, अगं मी सांगितलं असं ते मटणवाल्याला सुद्धा दारूवाल्याला सांगितलं का बाबा, म्हटलं मा बायकोने सांगितलं आज गट रामच आहे, माणसामध्ये बसायचं नाही, वाद वाचा ये वाचा, बरोबर.
हा हा हा.
मग माझी बायको म्हणली घरी घरीच घेऊन या.
का बरं का, मी तुम्हाला भरोशाने सांगेल.
हा हा मग नाही, मग मी आणलं ना संग.
हा हा हा,
मग तू आता काय कर, मटणाची भाजी बनवून ठेव मस्त, झणकी भात बनव. हा हा, असा वास सुटला पाहिजे का परत मुखेड गावापर्यंत वास गेला पाहिजे.
अशी जल्लत बनवते ना का तुम्ही नाव काढलंच पाहिजे. हा चालेल चालेल.
हा हा, मी बोटा चाटीतच राहिले पाहिजे रात्रभर.
तुम्हाला माहिती आहे माची भाजी कशी? नाही, तुम्हाला माहिती आहे माची भाजी कशी होती?
अरे तो हाताला इतकी चव आहे ना, असं वाटत का तो हात माणूस तोंडातच घालेल राहून द्यावा.
हा हा, चालेल चालेल चालेल.
हा बर, येऊ का जाऊन इतक्यात?
हा हा.
चालेल.
हं.
आयला आज गट रामूश आहे राव.
हा ना, काय कोणी भेटा ना बुवा.
आयला पायलीचे 15 सर आपल्याला दोस्त आहे, पण एक काय म्हणणार नाही का चला तुम्हाला पार्टी देतो का मटन चारितो.
नाही नाही, काहीच उपयोग, काहीच उपयोग आहे ते नाही.
हा, अरे ते महात्मा गांधीजींना म्हणेल 50 दोस्त करण्याऐवजी फक्त 5च करावा, पण ते 5 असे पाहिजे का त्यांना आठवण आली पाहिजे कांगण्याची घुग्याची.
नाही नाही, काहीच उपयोग नाही. बरोबर आहे. ते आले त्या बाब्याला तरी फोन करून पाय.
अरे हा,
बाब्याला फोन करतो ते आयला तो आहे ना.
नाही तो आहे जरा माणूस अरे बरं का.
हा हा, माणूस की त्याला.
अरे त्याला पैसे बी तसेच भेटत रे, 2000 रुपये रोज तो कमवतो ना.
मग हा, मग
हॅलो, हा, अरे या ना इकडे, कुठं आहे?
हा, इकडे या.
तू येत खरी, कांगणे पण आहे. ये ये ये, कांद्याच्या चाळीत बसेल आम्ही.
कांद्यात कांद्यात चाळीत बसेल आम्ही.
ये, ओके, ये मग वाट बघतो.
हा,
ते येऊ राहिला रे.
येऊ राहिला का? बरं बरं.
हा हे बाय, आता त्याला सोडायचं नाही बरं का रे. काय करायचं, तो आला का त्याची स्तुती करायची.
त्याला आहे ना.
त्याला स्तुती खूप आवडती.
बस बस.
त्याला काय म्हणायचं, तुझे व्हिडिओ लय चालत्या, तुला मस्त डान्स करतो.
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते नाही.
मग
त्याची पिकं पाणी चांगली.
पिकं पाणी चांगले.
मग त्याचे कांदे अजून किती, 15 ट्रॅक्टर कांदे आहे त्याची.
नाही नाही, त्याचे कौतुक करायचं जेणे. नाही नाही, पण तसा दिलदार आहे तो, मला खात्री आहे.
मग
बरं झालं तू आठवण काढली त्याची. तो आपल्याला नक्कीच मटण चारायला घेऊन जाईल.
हा हा मग
हा आला बरं का.
जाऊ आता.
काय रे?
काय चालेल, लय लवकर आला
नमस्कार.
नमस्कार.
बुवा.
वा बाबराव बाबराव, बसा.
बस बस. काय चाललंय काय?
काय चाललंय टाटा आमच्या असं
चाललं गप्पा,
हा
इकडच्या तिकडच्या बाता.
आणि गप्पा मारता मारताच मग कांगणांना आठवण आली.
हा. बरं त्याला म्हणलं त्याच्या बायकोचा स्वभाव लय बाई करून देते म्हणलं ती गेल्यावर.
काय काय
तुझी बायको मटण फिटन काही करून देती.
ते मग आता सगळ्याच्याच बायका करून द्या त्यांना.
नाही नाही, माझी मंडळी नाही देत करून.
मग तुमच्या बायक का?
ती मालकरी तुझी मंडळी
हा मंडळी नाही नाही, माळकरी माळकरी माळकरी.
नाही, त्या बायकोला बे वाटत का? नाही घाबरते का?
त्या अरे मग सगळ्याच्याच बायका करून द्या त्या.
नाही नाही, माझी नाही करी.
तू नाही ना, नाही आपली देते करून
तवाली रे तवाली.
हा देते करून.
जाऊ जाऊ
मटणाची.
हा
जाऊ म्हणा तवाला.
जाऊ म्हणलं तेव्हा म्हणजे काय तू पहाटी मटण घेऊन येशील.
मग दुपारा गेलं तरी केलं तर.
बरं
हे बाय टिंगलेवारी नका नेऊ राव तुम्ही.
म्हणजे
पण हे आज काय गटरामुश आहे ना.
बरं असं करू,
हा मग
हा
याच्या बायकोचा स्वभाव चांगला आहे, ती करून देते झटपट, ती काही आड्यावाड्या घेत नाही आणि तिथे दारू पिऊन देते ती.
हा हा हा, हे महत्वाचं आहे.
हा करू नाही देईल आणि दारू पिऊन देईल.
बरं जाऊ दे, गटरामुशीची काय काय तयारी घरी, खरं सांग.
हे बघा भाऊ, तुम्हाला आता सांगू का, तुम्ही माझी जोडीदार आहे म्हणून तुम्हाला सांगतो खरं.
हा सांग सांग.
तर मा बायकोने माझा मला गावात पाठवलं होतं मटण आणायला.
बर,
मग मी 1 किलो मटण नेऊन दिले आणि 2 क्वाटरी.
अरे चांगली गोष्ट आहे ना.
मला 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 बायको काय माहिती का, माणसात बसायचं नाही आज,
बस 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 बस. हा
बरं आहे बा.
वाद वाते म्हणा, हाटेला जायचं नाही म्हणा.
आता आता असं कर, दोन घेतल्या ना.
याची बायको काय म्हणे माणसात बसायचं नाही
हा
हा हाटेला जायचं नाही म्हणा. ऐका तर
असं
नाही असं
मला म्हणा.
म्हण ना मग.
ती घरात माणसं आपल्याला माल नाही म्हणत नाही ती,
हा
नाही का?
मला नाही म्हणत नाही कधी.
का तू तिचा मावस भाऊ आहे का?
नाही नाही नाही, मला कधीच नाही म्हणली नाही ती.
जाऊ दे बाकीचं, आपल्याला मटण खाऊ आपलं गण झालं.
आज नाही, दारून जरी चाललं तरी भाऊजी या चहा घ्या, ती तशी जाऊन नाही देत पुढं मला.
अरे मग तिला माणूस की
बरं पुढचं बोल ना.
हा माणूस.
1 किलो नेले ना
1 किलो नेले
हा
आणि 2 क्वार्टरी नेले का?
नेल ते मला नेले.
मग 2 क्वार्टरी नेले ना तर आणखी एक मी घेतो, म्हणजे 3 क्वार्टरी होतील आणि 1 किलो मटण.
हा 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 ती गायला तीन.
हा
मग भारी काम होईल ना राव.
चला.
आईला पण आता नेल्या माय बायको मला मला नाही जेव घाला मग तुमच्यामुळे.
काय अहो काहीच नाही मानणार,
ते म्हणजे बोकडे काल आणले मग
त्याच्या आईला
काहीच मानणार नाही.
काय
मी आल्यावर काहीच मानणार नाही.
ठाक्या द्यायचा, ठाक्या सणासुदीचा ठाक्या म्हणजे आता.
नाही नाही, ठाक्या नाही, ठाक्या नाही, काय काय नाही. मी गेलो ना
हा
बरं मी काय असेल ना काय क्वार्टर बिटर आहे तुमच्या, मग पेल असलं तर मग मला तिला बोलता येईल.
वहिनी वहिनी काय चाललं. हा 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 करेल तू बाप.
पण तुम्ही काय खर्च करणार का आता मला?
मग आता तुला रस्त्याने 1 क्वार्टर पाहिजे तुम्ही,
हा
नाही नाही, इकडे आण, इकडेच आण नाही रस्त्याने
मग त्या 2
हा हा
कुठं जातो? अरे बघ.
अरे रस्त्याने पाहिजे तो ना, रस्त्याने जाता जाता तुझ्या घरी जायचंय ना,
इकडे झालं.
हा
तशीच रस्त्याने घे तू आणि त्या 2 क्वार्टर आहे ना, एक याला आणि एक मला दे, म्हणजे मापात काम होईल मग.
हा
हा
हा हा.
बरोबर.
अरे इकडे फुलट होऊन गेला असतो ना आपण तिथं.
हा. नाही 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 नाही, आता त्या दोन दोन तशाच पडतील ना.
नाही नाही नाही, उलटू नको तिथे पे.
त्या जाऊ दे उद्या त्याला काम आहे.
नाही रे, चल.
हे काय रे का, मग उद्याच श्रावण लागायचं आहे पैसे.
एकदम मापात काम झालं आता.
हा चाल.
मग तुम्ही माघारी का जेवायला आता?
हा मग गेल्या गेल्या वहिनी म्हणाल घ्या करून.
आणि मग खाऊ थोडं थोडं. आता 1 किलो नेले ना, 1 किलो नेले ना, बस आपण अगोदर जेवू तिघ.
हा
मग तुमच्याच घरी जेवला असतो ना अगोदर.
हा नाही नाही, अरे बाबा आमच्या घरी मंडळी मटण करीत नाही माझी.
अरे आत
मग नेमकं करते काय तुम्ही मंडळी मग?
मग ते शाकाहारी वांगे बटाट्याची भाजी, मेथीची भाजी असे.
हा, आपण आहे ना रक्षाबंधनाच्या दिवशी जाऊ याच्या घरी.
हा
तुला मटण चावत आहे का?
ऐक रे,
मग मी खातो ना.
कसा?
अरे चांगलं कच्चा खाईल म्हणे, तुला खाईल तर.
मला कसे पाहिलं
हा
तुला खाऊन दाखील. चला.
याला जरा हाड काढ वाढा लोक मा बायकोला.
हा चाल
नाही नाही नाही,
हा
चाल.
असं नाही करू नरम दोस्त आहे तो आपला.
हाय बरं चाल, हाडकं हाडकं वाढले तरी चालेल मला, पण तुला बायकोच्या हाताला चव आहे.
अरे त्याचे दात आज पडले, उद्या तुझे पडेल, परवा माझे पडतील. हा?
ए माई पाठ खाजो रे, लय वाच चाललं.
काय खाजी तो या या जाळीला खातो.
लय वाचत चालला रे. असा घस ना, उलटा घस ना.
हा नाही नाही हा, नाही नाही, आता आहे ना असं कर.
बरं मी काय म्हणतो ऐका ना,
डायरेक्ट घरीच चला आता, डायरेक्ट घरीच चाल.
घरी चाला आता असं.
चला
हा, आणि तुला आहे ना मी मुद्दाम म्हणलो तुला रस्त्याने दारू पाहिजे, तो क्वार्टर माझ्या खिशात आहे, तिघ जण घरी जाऊनच पिऊ.
हा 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 बरं चल
हा चल. आलं का लक्षात?
चल.
मी तर तू पुन्हा दारूच्या दुकानाकडे
हम्म
गाडी.
वळशील. हा चल, हळू चालले तर बसशील मोटरसायकलीवर, दोरीवर करा.
हा नाही
हम्म.
चला.
तिकडे गेल्या बा गागाट नाही करायचं बरं का.
या ही काय
अजिबात नाही, अजिबात नाही.
मा बायको मा बायको हा हा दुपटी गावात टाकलं मा बायको काय केलं.
दुखती का रे ही? ए ही काय दुखती आहे? हा या चांगली.
अरे जनावर लय जीव आहे माहिती आहे.
हा किती काय आहे?
एकच.
एकच या.
हा एक
आहे हो तुझी बायको बस.
का हो?
काय झालं?
का स्वयंपाक झाला, भात झाला, भाकरी झाल्या, तुमची वाटच पाहू राहिले मी गावाची.
हा काय
काय भानगड आहे?
काय ये जोडीदार भेटले मग ते म्हणा
हा हा
झालं स्वयंपाक वहिनी?
हा झाला ना. तुम्ही कस काय उगावले आज अचानक?
नाही भेटली.
हा
तेव्हा मटण आणले मला वहिनी कधीच नाही म्हणत नाही मला.
काय ला मटणाला
हा
तू
नाही म्हणत नाही
हा
तिकडे कुठं बसू राहिली?
मग आता का
बस मग माझं त्यांच्याजवळ कुठं बसू, इकडे बस. बरं मी काय तिकडे काय बसू राहिली? तू इकडे बस माझं.
हा.
तुमच्या जवळ बसून
अरे बसा ना इकडे, बसा ना वहिनी, मोकळं टाकलं.
हो वहिनीला नाही नाही,
नाही हो नाही शांत वाचा हो.
हा?
ए तिकडेच बरा होता मोकळा टाकला पडतो.
म्हणजे तुम्हाला आणलंय जेवायला ना.
नाही नाही
काय आणलं तुम्ही यायला?
अगं ते काय म्हणा मला बाबराव आज कोणी जोडीदार भेटेल म्हणा
हा
हा
आम्हाला, आणि त्याची बायको काय घरी करून देत नाही त्याला.
हम्म
हम्म
आणि तो तर मला माहिती ती, पण आता मी का आला घरी जाऊ, मग येतो बरं तोच घरी म्हणा.
आणि काय वहिनी, आम्ही बऱ्याच दिवसापासून एकत्र जेवलो नाही.
हा
मी याला सुचलं ते म्हणलं गटरा आमुष आहे, आणि मग
हा
हा
बाबूरावची आठवण आली.
मी काय म्हणून राहिले,
हां
हा
एवढा बघा बघा वास काय येऊ राहिला तुमचा?
कोणाचा काय नाही, एक एक क्वार्टर पिले फक्त.
एक एक क्वार्टर
थोडी थोडी 90 90 आणली.
तुम्हाला मी काय म्हणले होते?
90 90 पेलो.
आता ये भेटले मग आता काय करते, आग्रह केला यांनी
हम्म
ये भेटले होते म्हणजे?
जोडीदार.
हा ते भेटले कच खरंय तुमचं, पण तुम्ही घरी जग मारायला घेऊन यायले मग त्या दोन बाटल्या.
हा.
नाही नाही, ते घ्यायचे आहे ना वहिनी, ते
अजून त्या
अरे अजून आम्ही आता पेणार आहे.
एकटेच पेले, आम्ही दोघं नाही पेल ना. ते त्यांचा वास येतो ना, तेच पेले.
हा का?
आता ते दोन क्वार्टर आहे ना, ते आम्ही दोघं पेणार आहे.
यांच्या तोंडावर कोणत्या मांजरी मिळाल्या मग? यांच्या तोंडावर तर दिसू राहिलं का पेले म्हणून?
हा, मेन थोडी मारली, 90 मारली मी.
नाही नाही,
पाहिलं का किती खोटं बोलत आहे बाई तुमचे मित्र.
काय
त्याचीच आता काय केलं, पण आता काय करतात मा मागं आली ते.
नाही, खोटं कस काय म्हणते? खरं बोलतात ना, खरं बोलतात, पेले म्हणतात ना.
मी खरं बोल मी मी
नाही ना, मग तुम्ही किती खोटं बोलत आहे.
नाही नाही, मला काय माहिती मग.
अगं मी खरं बोलून, अगं मी खरं बोलून गेलो त्यांना. म्हटलं मी 1 किलो मटण आणले, माझ्या बायकोने सांगितलं मटण आणा. मग 1 किलो मटण दिलं, दोन क्वार्टर घरी नेलं. म्हणलो माझ्या बायको म्हणले हॉटेलला काही जायचं नाही आज.
बरं आता, बरं आता आज थोडं आज उकडला असेल ना.
ते काय एकाच माळीचे म्हणे आहे ना तुम्ही, ते फुकट खाऊन तुम्ही फुकट खाऊ. तुम्हाला त्यांनी दोन गोट पाजले असेल पण ते आता मटण काय किलो व्हायला तुम्हाला माहिती आहे ना?
माहिती ना, 700 रुपये किलो.
700 रुपये किलो आहे ना.
मी काय म्हणतो वहिनी, ह्या बाय दोन दोन पीस द्या फक्त. अन्नदानासारखं पुण्य कोणतंच नाही, फक्त दोन दोन पीस द्या.
मी अनाथ आश्रम खोललेला आहे अन्नदानाला भाऊ, आम्हाला माहिती आहे.
नाही, आडवं नका बोल भाऊ, आडवं बोलू राहिले
बरं
हा
वहिनी.
तो भाकरी केला का?
हा, सहा केलं
किती केलं आहे? सहा. मग ती जरी आपण
आपण चार जण.
मी एकच भाकर खातो, एकच खातो भाकर.
हा तू रे
मी दीड एक खाईल, दीड दोन.
मी रस्सा पितो भाकर.
आयला खाऊ गं लय खातो रे हा.
हा.
यात त्याच्या आयला. अरे दोन बारीक वहिनीच्या भाकरी बी किती राहते मला माहिती आहे ना राव.
हा मग
मग आपल्या दोघाला एक एक धर. मग आता काय
बरं, मग ते झालं. पण तुम्ही आणले 1 किलो मटण, त्याचं कालवण होईल आता. मी त्याचं कालवण काय केलं, मी अर्धा किलोचं कालवण केलं आणि अर्ध सुक्क बनवलं.
सुका बनवलं, सुका फ्राय बनवला का फ्राय?
बरं चुका चुका आणा आता थोडं वहिनी.
हा, मग आता कसं करायचं, एवढे चार माणसं त्याच्यामध्ये,
वहिनी चुका चुका हा इकडे आम्हाला टाकणार थोडं सुका सुका आणा.
एक डिश मध्ये आणा, डिश मध्ये आणा तांगड्या माग, डिश मध्ये आणा ना थोडं.
म्हणजे आता यायला चकण्याला द्यायचं.
हा
हा डिश मध्ये आणायचं बघ.
म्हणजे मी एवढं करून सवरून मग मला काय घंटा
नाही नाही टाक.
तुम्ही शान खा ना सर,
बकराचा.
हा
का हो, मी लागले तर पुन्हा अर्धा किलो पैसे देतो.
शेण खाता का सर?
अरे काय बोलू राहिला, चढली वाटतं, डायरेक्ट शेण खा म्हणतो.
यायला थोडं थोडं गोळा दे शेणाचा.
नाही कांग नाही दादा, मरायचं मटण झालं काय आलेलं सोबत का असं बोलायला.
बरं जाऊ दे.
जाऊ दे आता. मी ना काय करते माहितीये का, त्याला खाऊ घाली ते.
वहिनी वाढून द्या तुम्ही थोडं थोडं
हा
हा, मग तुम्हाला दाखवते काय करायचं.
हा हा चला चला चला. हो तुम्ही
चल
तुम्हाला उपाशी मारते मी आता.
कनी बर का,
हा, आता पाहतो.
करा ताट, करा ताट, करा
त्याला खाऊ घालते, त्याच दे ताट करून,
हा
करा ताट करा चला.
हा,
ताटा करा जाऊ
दे ताट करून.
हा
देते देते द्यायला.
खा तुम्ही, ताटा तर करा ना, ताटा तर करा ना, करा ताट
या ना इकडे बसा ना तुम्ही. हा, मी करते का.
हा
करा.
ए, उठ रे उठ या खाऊन बरं तुम्ही पहिले निघा बरं, आम्हाला झोपायला टाईम राहिलाय.
ए, उठ. चला. हा
हा काय नाही बरोबर रे, तू सुका मागा लागला म्हणजे काही.
बाबूराव, पण इथलं बोलणं आवडलं नाही राव. शेण खात्या का
हा माय बायको किती खवळले माव पाहिलं?
काय ते सोबत आहे तुला असं हा कवाळी कुशल म्हणतो शेण खात्या का?
हा माय बायको किती खवळले माव माहिती ना तुमच्याकडे? आता मला जेवायला जाणार नाही मग.
ए जाऊ दे, बडबड नको करू ती.
ये.
या. अरे या बा, याला आहे ना जास्त झाली बर का.
ए नीट रे, तरी म्हटलं होतं घरी गेले होते रस्त्यानेच मागत होते.
हा आहे ना, हा लई चक्रम आहे.
मांडी घाल.
हे
आई पण वास भारी येऊ राहिला भाजीचा.
हा.
हा.
भाजी. ते बाई पायाच्या तांगड्या वहिनी.
मटणाचा भाजीचा वास. हा.
त्याला आता ते चांगलंच पाहिलं द्या, आता त्याला देतच नाही मी खायला.
हा, जाऊ दे आता तो ए तो काय आता जेवायचं नाही आम्हाला, टाक आता
ए अरे मांडी घाल ना.
हा.
सुख सुख सगळं.
यायला खवाड.
हा.
हा.
खाऊ दे यायला.
हा.
हा.
चालेल.
तो वराटा वराटा पाय.
पराठा डोक्यात टाक म्हणा.
हा. ए तू आता आहे ना
अरे घाल ना मांडी, खाय ना दोन घास आमच्या
कांदा
तुला न
बरोबर.
दे त्यांना.
ए न चल, जेवायचं तर झोपून घे, चल.
वहिनी कांदा घ्या ना, कांदा, कांदा लिंबू.
हा.
काय पाहिजे? कांदा लिंबू?
कांदा, कांदा लिंबू.
आई देवा, कांद्याला महाग होईल आता. आता लिंबू आहे आमच्या घरचे.
ए,
अरे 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 एवढंच हत्ती साधवला आणि शेपटा वाचून बाकी ठेवलं का? मटणाचं जेवण आहे, तुम्हाला आकलीचा पत्ता आहे कधी?
ए ए ए आकली काढतो का ए गुग्या?
म्हणजे तुम्ही आमच्या इकडे खाऊ राहिले, खाऊ राहिले, नाटक करू राहिले काय?
हा.
काय का हो?
ए
कसे माणसं आणले हो तुम्ही इकडे जेवायला?
ए ए तू जेवायचं आहे पोटभर?
आयला आम्ही म्हणतो वहिनी चांगली
हा.
ए ए गुग्या, ए
आहे का आकलीचा पत्ता? जाऊ दे मर्दे, हे तुमचं जेवण बी जाऊ दे, मान.
नका खाऊ, काय गरज नाही.
जाऊ दे मर्दे.
उठा उठा लगेच.
हे?
हा.
कांदा नाही काय? हे मी चाललो, तुला खायचं काय?
काय भानगडी फुकट
मी खातो.
आणि हा बी म्हणतो खुशाल शेण खा.
खाणारे आणले तर आणले.
हा.
माझं वहिनीचं जमत आहे.
हा.
जमत आता बस कांदे
हा हा,
हा.
कांदा तरी आहे रे.
हाय हाय, कांदा आणील आपाप तिकडून बी.
वहिनीचं कौतुक करू राहिला
हो तुम्ही भाऊजी बसा तुम्ही
हा,
आणि हा बी खुशाल
इकडं.
त्या बा
म्हणतो शेण
या माणसाला हात लावा.
त्या बा ए त्या बा, मला आणील कांदा ती.
द्या त्यांना का रे? हा. हा म्हणा मी चाललो, जेव तू कवर.
हा, जेवतो मी, जाय
हा. पाय
हा.
जा बा.
पाय लटाकला हा पाय.
हा, गेला.
तुम्हाला आणायला तुम्ही का नवसाचे नाही?
हा हा, नाही नाही.
जाऊ का मग? जाऊ जाऊ तुमच्या कधी भलं होणार नाही तुमचं वालं.
बारीक आहे, बारीक आहे.
हा.
ताटावरून उपाशी चाललो मी.
हा, जा जा जा.
हट.
हा, माहिती असे बेवडे लोक दिसणार आम्ही लय ऐकू ऐकू थकलो.
हट.
हे एक बेवडं माग कर्मात पडलं कसं काय नो.
या जाऊ दे.
हा.
दे मला चाल.
हा, देते.
ए यायला, ए मी राहिलो ना. ए यायला, ए जेवण देतो की नाही इकडे?
ए, काजल, पाणी दे मला.
ए याला आता या इकडे टाकून दे बरं. ए मी जातो कडे उठून, मर द्या. झोपला तो बिन काय ते काय जेवायला.
उठा. उठा इडून लवकर. ते गेले तुमचे मित्र निघून. तुमचे असे नाटक पाहून मला वाटलंच होतं हे बाबा काहीतरी नाटक करीन आज. त्या लोकांना जेवण दिलं नाही, मला जेवण दिलं नाही. एवढं चांगलं आनंदाने स्वयंपाक केला, त्याचा काही फायदा नाही केला. उठा उठा लवकर आता, उठा लवकर.
ते कुठे ते?
ते गेले. बाई काही जड माणूस बाई, उचलत नाही. हा चला.
काय म्हणते?
गेले ते तुमचे मित्र निघून.
गेले ना?
हा.
बरं झालं.
हम्म.
ते बसले होते जेवायला, बरोबर ना?
हा.
म्हणून मी हे नाटक केलं.
हा.
म्हणलं हे सगळं संपून टाकतील.
हम्म. एका मागाचं मटण आणेल.
हा.
मला कळून चुकलं होतं म्हणून मी त्याला एका कांद्यावरून भांडण केलं आणि हाकलून दिलं.
तो दुसरा गेला ना, तो तर पाहिजे मुखात जात नाही तरी तो होतो सगळं तुला खाईल बनल.
हा. हा.
म्हणजे इतका नालायक येतोय पण.
हम्म. चला मग आता जेवायचं ना?
आता आपण दोघंच घेऊ खाऊन तेवढं.
चला मग.
हा.
हा.
घेऊ झोपून टाकूया. हा चल चल.
चला. ते कपडे जात का लोकांचे ना, आता तुमचे कपडे खराब झाले.
या बाबा,
आता धुवायचा मलाच कुठं नाही तो.
आता तूच धुवून टाक.
हा.